भारतातून परदेशात शिक्षण, नोकरी, व्यवसायानिमित्त जाणाऱ्यांसाठी एक वर्षासाठीचा वाहन चालवण्यासाठी खास आंतरराष्ट्रीय चालक परवाना प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत दिला आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात दोन हजार दोनशे चौसष्ट ठाणेकरांनी हा परवाना मिळवला असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे. ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे अशा व्यक्तीला आंतरराष्ट्रीय वाहन परवाना दिला जातो. आंतरराष्ट्रीय चालक परवान्याची मुदत एक वर्षांची असते. ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट, व्हिसा, दोन फोटो, मेडिकल फिटनेस प्रमाणपत्र ही कागदपत्र आवश्यक असतात. ही सर्व कागदपत्र ऑनलाईन भरून नंतर ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात सर्व मूळ कागदपत्र दाखवणं गरजेचं आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर परदेशात असताना ज्यांचा आंतरराष्ट्रीय वाहन चालवण्याचा परवाना संपला आहे अशा व्यक्ती परदेशातून ऑनलाईन अर्ज करून कागदपत्रांची पूर्तता करून एका वर्षासाठी हा आंतरराष्ट्रीय वाहन चालवण्याचा परवाना पुन्हा काढू शकतात, अशी माहिती ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी दिली आहे.
साठी जाणाऱ्या तरुणांचं प्रमाण भरपूर आहे. त्या ठिकाणी वाहन चालवण्याचा परवानगी मिळण्यासाठी इथं महाराष्ट्रातल्या असणाऱ्या त्यांच्या लायसन्सवर, वाहन चालवण्याच्या परवान्यावर आंतरराष्ट्रीय वाहन परवाना जारी करण्याची तरतूद मोटर वाहन कायद्यामध्ये आहे. गेल्या वर्षभरामध्ये ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कार्यालयामार्फत साधारणतः बावीसशे चौसष्ट वाहनधारकांना, वाहनचालकांना आंतरराष्ट्रीय वाहन परवाना जारी करण्यात आला आहे. त्यांचं वैध लायसन्स आणि वास्तव्याच्या पुराव्याच्या आधारे ते आंतरराष्ट्रीय वाहन परवान्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करू शकतात. त्यानंतर त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनद्वारे त्यांना आंतरराष्ट्रीय वाहन परवाना जारी करण्यात येतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.